नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज श्री अंबिका देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं वांगी येथे ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, हे मैदान जुनं आणि पारंपरिक असल्यामुळे या मैदानात आपल्याला अनेक नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. आणि मित्रांनो, त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमेंद केसरी बकासूर देखील मित्रांनो या वांगीकरांच्या मैदानात आपल्याला 100% आज पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशमेंद केसरी बकासूर पळणार म्हणल्यावर मित्रांनो सर्वत्र चर्चा चालू असते की बकासूरचा पायरा हा कोणाबरोबर असणार. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये पुढे आपल्या बकासूरचा पायरा या वांगीकरांच्या मैदानात कोणाबरोबर असणार आहे त्याची अपडेट आपण देणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य अशा या श्री अंबिका देवी यात्रेनिमित्तच्या मैदानात आपण आपला बकासूर आपल्याला नक्कीच पळताना दिसेल. आणि मित्रांनो, मागच्या मैदानात आपल्या बकासूरची सेमीला हार झाल्यामुळे या मैदानात आपल्याला आपला बकासूर नक्कीच कमबॅक करताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या वांगीकरांच्या मैदानात आपल्या बकासूरचा पायरा हा मित्रांनो मला मिळालेल्या माहितीनुसार सासवडकरांच्या बादलभर असणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच ही गाडी आपल्याला आज पळताना दिसेल आणि नक्कीच गुलालात राहील ही सेवागिरी चरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, थोड्याच वेळात या वांगी मैदानाचे गट स्लॉट पण निघणार आहे. तर मित्रांनो, आपला बकासुरा कोणत्या गटात पळणार आहे त्याची पण व्हिडिओ आपण पुढे या चॅनलवर टाकणार आहे. त्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.